तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत कांदा भजी करणार आहे. कांदा भजी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतो आणि पावसाळ्यात तर आपण हमखास कांदा भजी करत असतो. पण कांदा भजीसाठी आपण आज जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहे. ते कांदा भजीसाठी लागणारे साहित्य बघूया. हे आपण 2 वाटी बेसन घेतले आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतले, कांदा बारीक चिरून घेतला आहे, हिरवी मिरची लसूण वाटून घेतलं आहे, कोथिंबीर घेतले, ओवा घेतले, हळद आणि मीठ आहे. आता आपण या बेसनमध्ये पाणी मिक्स करूया. आपण हे पाणी मिक्स करून जरा थोडं थोडं पाणी टाकायचं, नाही तर गोठळ्या होतात. असं आता थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. याच्यातनं थोडं पाणी टाकून भिजवून घेतलं आहे. याच्यात आपण तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर आपण त्याच्यात हळद टाकूया आणि मीठ टाकूया. आता आपण ह्याच्यातनं बेसन घेतले, तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि मीठ आणि हळद टाकलं आहे. आपण हे जितकं जास्त पाणी टाकू आणि आपण हे खूप छान याला फेटून घ्यायचं. जितकं तुम्ही जास्त फेटाल तुमचे भजे कुरकुरीत आणि हलके होतील. एकदम छान 2-4 मिनटे ना छान व्यवस्थित फेटून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात तुम्हाला सोडा टाकण्याची, इनो टाकण्याची काही गरज भरणार नाही. आपण कांदा टाकूया. कांदा टाकल्यानंतर आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतले ते टाकूया. थोडे कमी झाले म्हणजे असं केल्याने आपले खूप वेळ ते कुरकुरीत भजे राहतात, लवकर नरम नाही होत. खूप आपण प्लेटमध्ये काढली. झटपट होणार ही कांदा भजी बघा आपण प्लेटमध्ये काढली, एकदम कुरकुरीत छान होतात आणि अशा सोडा न वापरता आपण केलेली आहे. तुम्ही पीठ जास्त फेटून घेतले तर तुमची सोडा न टाकताही भजी खूप वेळ कुरकुरीत राहतात आणि आतून बघा मऊ लुसलुशीत अशी जाळीदार झाली आणि वरतून कुरकुरीत झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा.